ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीस जेरबंद करून 22,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. घरामध्ये प्रवेश करून तिजोरीतील सोन्याची बोरमाळ, सोन्याची अंगठी चोरून नेलेली होती. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना फिर्यादी अशोक दत्तात्रय कुंभार यांनी सदरचा गुन्हा हा त्यांच्या गावातील अशोक उर्फ दादू प्रकाश बागणे यांनी केल्याबाबत संशय व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने आज सदर गुन्ह्यातील संशयित अशोक उर्फ दादू प्रकाश बागणे हा त्यांच्या शेतात मिळून आला. त्याच्याकडे सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करता सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली त्यांनी दिली आहे.
मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने बैठक आयोजित करून पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांना चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून या घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश केले होते. संशयित अशोक उर्फ दादू बागणे याची झडती घेतली असता 22 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही
कुमार यांनी आपल्या घरातील बोरमाळ आणि अंगठी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्या अनुषंगाने आपल्या डीबी पथकाने चौकशी सुरू केली. त्यामध्ये त्याच गावातील एक संशयित दादू प्रकाश बागणे हा त्यांच्या घरी असल्याचे, घरी गेल्याचे आढळून आले आणि त्यानंतर तो एक दिवस मिळून येत नव्हता. एकदा त्याच्या शेतातून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे कसून चौकशी केली असता बामणे याने त्यांच्या घरातली चोरी केलेली आहे असं कबूल केलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याचे दागिने एका ठिकाणी ठेवून दिलेले, काढून दिलेले आहे. आज रोजी आम्ही त्यांना दागिन्यासह अटक केलेली आहे आणि मान्य न्यायालयात आम्ही त्यांना हजर केलेले आहे.
कारवाई मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.